रस्त्यात पाय पसरून बसल्याच्या क्षुल्लक कारणावरून तीन जणांनी केलेल्या जीवघेण्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना सिन्नर फाटा येथील देवळ गल्लीत घडली. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी मध्यरात्री सिन्नर फाटा परिसरात राहणारा अजीम शेख घरासमोर रस्त्यावर बसलेला असताना संशयित सचिन महाजन, नाना महाजन, राहुल महाजन यांनी हरकत घेतली व लोखंडी रॉड, क्रिकेटच्या बॅटने मारहाण करून गंभीर जखमी केले. जखमी युवकावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना रविवारी सायंकाळी तो मृत्यू पावला. हल्लेखोरांच्या तावडीतून भावाला वाचवण्यासाठी आलेला जावेद हा तरुण जखमी झाला. या घटनेची अधिक माहिती नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ ढोकणे यांनी दिली.
22/12/18 रोजी रात्री 2200 वाजेच्या दरम्यान अजीम शेख व त्यांचे कुटुंबीय हे विष्णुनगर स्टेशनवाडी या ठिकाणी घरासमोर बसलेले असताना आरोपी सचिन महाजन हा त्या तिकडून जात होता व त्याने जाण्यासाठी रस्ता मागितला. पाय पसरून का बसला या किरकोळ कारणावरून ह्या दोन घरामध्ये या लोकांमध्ये वादविवाद निर्माण झाला. त्याचं पुनर्वसन मारामारीमध्ये झालं आणि त्या मारामारी सोडायला गेलेला जहीर खान, जावेद जहीर खान याला पण त्यामध्ये मार लागलेला आहे. अजीम खानच्या डोक्यामध्ये लाकडी दांडाने आणि बॅटने मारल्यामुळं तो जखमी झालेला होता. जशी आपल्याला ही माहिती मिळाली त्याच वेळेस ताबडतोब स्टाफ सिन्नर फाटा या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ दिला नाही आणि यांना दवाखान्यात ॲडमिट वगैरे केलेलं होतं. त्यानंतर तो उपचार घेत असताना जहीर खान, जावेद जहीर खान यांच्या फिर्यादीवरून 326, 307 प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला होता. काल दिनांक 23/12/18 रोजी याच्यातील तीनही आरोपी आपण सकाळीच अटक केलेले होते. परंतु उपचारादरम्यान अजीम शेख याचा काल सायंकाळी 1800 वाजता, सायंकाळी 6 वाजता तो मृत झालेला आहे. तो मरण पावल्यामुळं आपण त्यामध्ये कलम 302 IPC हे वाढवलेलं आहे. किरकोळ कारणासाठी सदरचा वाद होऊन त्यातून ही मारामारी झालेली आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारचं सदर ठिकाणी जातीय तणाव किंवा दोन जातीमध्ये कुठलाही तेढ निर्माण झालेली नाही आणि अशा जर काही अफवा पसरत असतील तर त्याच्यावर कुणीही कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नये. सदर ठिकाणी आम्ही व वरिष्ठांनी दोन्ही समाजाच्या मिटिंगा घेतल्या. त्याच्यामध्ये सुद्धा त्या समाजाने सांगितलेलं आहे की साहेब, ही त्यांच्या किरकोळ गोष्टीवरून झालेल्या घटना आहेत, त्यामुळे याच्यात जातीचा आणि धर्माचा कुठेही प्रश्न निर्माण होत नाही. कोणत्याही प्रकारचे आम्ही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणार नाहीत. सर्व परिसरामध्ये सध्या शांतता निर्माण केलेली आहे. त्या ठिकाणी योग्य तो आम्ही बंदोबस्त ठेवलेला आहे.
हल्ल्यातील तिघाही संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांना नाशिक रोड न्यायालयात हजर केले असता त्यांना 26 डिसेंबर पर्यंत पोलीस कोठावडी सुनावण्यात आली.